नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं kitchen corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण उन्हाळा स्पेशल दाह कमी करणारी बीटाची चटणी किंवा त्याची कोशिंबीर बघणार आहोत. कारण उन्हाळ्यामध्ये आपण शरीराची दाह कमी व्हावी म्हणून दही वगैरे खातो, पण कोणाकोणाला दही आवडत नाही, कोणी बीट अजिबातच खायला बघत नाही. तर या पद्धतीने जर आपण त्याची कोशिंबीर करून जर खाल्ली तर शरीराची दाह देखील कमी होते. आणि ज्यांना फक्त दही आवडत नाही किंवा ज्यांना बीट आवडत नाही, स्पेशली लहान मुलांना तर बीट अजिबातच खायला आवडत नाही, तर तुम्ही त्यांना देखील ही कोशिंबीर देऊ शकतात आणि अशा प्रकारे बीटाची कोशिंबीर करू शकतात, जी बनवायला अगदी सोपी आहे. तर त्यासाठी मी इथे 2 बीट घेतलेले आहे मध्यम आकाराचे. तर सर्वात आधी आपण त्यांना स्वच्छ धुवून त्यांची ही जी वरची साल आहे ना, ही काढून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा जो कळवटपणा किंवा रफनेस असतो तो निघून जातो आणि बीट अगदी स्वच्छ आपण खाण्यात येतं. तर त्यासाठी आधी हे सगळे बीट सोलून घ्यायचे आहे. तुम्ही ही चटणी कोशिंबीर कमी अधिक प्रमाणात करू शकतात. मी आज इथे 2 बीटरूटची करून दाखवते आहे. तर आता हे यांचे साल काढून झाले, तर हा वरचा जो कडक भाग आहे ना तो देखील आपण काढून घ्यायचा आहे. आणि आता हे बीट आपण असं खिसणीने खिसून घेणार आहे. माझ्याकडे ही छोटी खिसणी आहे म्हणून मी याच्याने खिसते. जर तुमच्याकडे मोठी असेल किंवा असे अगदी बारीक कट केलेले पीस दिसतात बीटचे तशी असेल तरीही चालते, अगदीच छान, पण ही असेल तरी चालेल. तर मी याच्याने आता पूर्ण बीट खिसून घेतलं आहे. तर आता आपण त्याला सर्वप्रथम एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्स करायला अगदी सोपं जातं. तर असं सर्व हे जे खीस आहे बीटचं ते मी इथे ट्रान्सफर करून घेते आहे. आता कोशिंबीर आहे म्हटल्यावर नक्कीच आपण यामध्ये दही घालणार आहोत. तर आता आपण हे मी इथे घरी बनवलेलंच दही घालते, तुम्ही बाजारातलं देखील घालू शकता. तर असं थोडं थोडं करत दही घालायचं आहे, म्हणजे अगदीच ज्या प्रमाणाच्या बाहेर पडत नाही दही. तर आपल्याला जितकं लागतंय ना तितकं दही थोडं थोडं करून घालायचं आहे. मी साधारण इथे एक मोठी वाटी दही असेल ही, मी डब्यात लावलं आहे म्हणून तसं दिसतंय. तर आता आपण आधी हे मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल किती दही लागणार आहे अजून. हे बघा, 2 बीट घेतले होते तर त्याला एक मोठी वाटी दही तर लागतंच, म्हणजे कारण बीट आपण किसून घेतलेलं असतं तर त्याला थोडं जास्त दही लागतं. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडे, सगळ्या कोशिंबिरीला पूर्ण दह्यात मिक्स करायचं आहे, जेणेकरून दही वेगळं आणि बीट वेगळं असं राहणार नाही. गरजेप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार दही घालू शकता.
आता हे उरलेलं दही देखील मी इथे घातलं आहे आणि हे देखील मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे. ही कोशिंबीर एकदा तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून ही खातील याची मला खात्री आहे. तर आता आपण तडका तयार करून घेऊया. तर त्यासाठी माझ्याकडे इथे तडका पॅन नाही आहे, तर मी असा गोल आपला भाजीचा जो चमचा असतो त्यामध्ये तेल घेतलं आहे. 2 पळी तेल असेल आणि आता 1-1.5 बारीक कापून घेतलेला लसूण, 1-1.5 मिरची आणि काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. ही आपल्याला तेल आपलं कळकळीत गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे. कढीपत्ता आणि मिरची याने खूप छान चव येते आणि लसूण देखील. तर आता तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे, यामध्ये आपण हळूहळू सर्व वस्तू घालून घ्यायच्या आहे, पण काळजीपूर्वक घालायच्या कारण तेल फार तापलेलं असतं. आता या तेलामधून थोडी अशी वाफ निघायला लागली, असं कळकळीत गरम झालं की आपण याला तडका द्यायला घेऊया. तर यामध्ये आता आपण टाकायचं आहे सर्वात आधी कढीपत्त्याची पानं टाकायची आहे, त्यानंतर मिरची, लसूण जे आपण कापून घेतलं आहे ते देखील टाकायचं, थोडीशी मोहरी टाकायची आणि या स्टेजला तुम्ही यामध्येच मीठ देखील टाकू शकतात किंवा नंतरून देखील टाकू शकतात. मी नंतरून घालते, पण तुम्ही यात घातलं तरी देखील चालेल. आता हे व्यवस्थित तळतळलं म्हणजे मिरची कच्ची राहायला नको असं झालं की त्यानंतर आपण हे याला वरतून अशी फोडणी देतो, आपण खमणला कसं देतो तशी वरतून फोडणी यावर घालायची आहे. आता हे व्यवस्थित तळतळलेलं आहे, हे बघा, ही व्यवस्थित घातली ना की व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा, म्हणजे हा तडका आहे ना, हा याची चव सर्व कोशिंबिरीला लागते. असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर असं बीट आपल्याने खाल्लं जात नाही, पण या पद्धतीने खाल्लं ना तर प्रत्येकी एक वाटी कोशिंबीर तर खातील म्हणजे खातीलच. आता यामध्ये आपण वरतून मीठ टाकायचं आहे किंवा तुम्ही तडक्यामध्ये टाकलं तरी चालेल, थोडं कमीच घाला म्हणजे थोडं हेल्दी असेल तर बरं. आता हे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये शरीराची दाह कमी करण्यासाठी तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारची कोशिंबीर किंवा वेगवेगळ्या पद्धतीने दही, ताक असं खाऊ शकतात. त्यातला हा एक माझा सगळ्यात फेवरेट प्रकार आहे. तुम्ही देखील करू शकतात, ज्याने बीटसुद्धा आपल्या शरीरात जातं, कारण एरवी बीटाला कुठल्याही प्रकारची चव नसल्यामुळे बीट आपण सॅलडमध्ये खायला देखील कंटाळा करतो, पण ते खूप पौष्टिक असतं. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही बीट खाल्लं तर ते तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण कुठलाही पदार्थ असं पराठा करून खाण्यापेक्षा जेव्हा आपण तो कच्चा खातो ना तेव्हा त्याचे सर्वाधिक गुण आपल्याला लागतात. तर अशा प्रकारे बीट कच्चं खिसून खा आणि नक्की कळवा.